देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचा म्हणतोय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेबांचा अरे पाणी आमच्या हक्काचं अरे पाणी आमच्या हक्काचं अरे पाणी आमच्या हक्काचं अरे कोणचा म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय जात नाही म्हणायचं.
विजय असो. विजय असो. विजय असो. नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही.
ढवळेश्वरच्या शेतकऱ्यांनी ठोकले पाटबंधारे कार्यालयास टाळे. अचानक टेंभू योजनेत सोडलेले पाणी बंद केल्यानं शेतकरी संतप्त. ढवळेश्वरमधील इरिगेशन टँक तलावामधून ओढ्याला टेंभू योजनेचे सोडलेले पाणी राजकीय दबावापोटी बंद केल्यानं संतप्त बनलेल्या शेतकरी आणि पडळकर समर्थकांनी आज सुळेवाडी येथील जलसंपदा विभागाच्या पाटबंधारे शाखा कार्यालयास टाळे ठोक आंदोलन केलंय. कार्यालयास टाळे ठोकल्यानं कार्यालयातील अधिकारी ऑफिसमध्येच अडकून राहिले होते. यावेळी ढवळेश्वरचे राहुल मंडले, अजित किर्दत, अभिषेक शिंदे, हनुमंत किर्दत, बाळासो पवार, गुरुनाथ किर्दत, स्वप्नील किर्दत, मोहम्मद मुलानी, विकास कारंडे, रघुनाथ शिंदे, प्रशांत कारंडे, विठ्ठल किर्दत, अभिजित शिंदे, प्रफुल्ल किर्दत यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
आणि
मी संदीप तात्या ठोंबरे, भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष. आज आमच्या भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्याचे सचिव पंकजभैया दबडे, त्याचबरोबर आमच्या तालुक्याचे नेते दाजीभाऊ पवार, निलेश पाटील आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आज विटा येथील जे आपण बघत असाल की टेंभूचं हे कार्यालय आहे, या कार्यालयाचे शाखा अधिकारी अमित कुमार साठे नावाचे इथं शाखा अधिकारी आहेत. त्यांच्या तोंडी आदेशान्वये किंवा त्यांच्या फोनवरच्या एका सांगण्यावरून आज ढवळेश्वर येथे टेंभूचं पाणी सोडलेलं होतं आणि पाणी चालू झाल्यावर आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याबरोबर किंवा समाज कल्याण सभापती ब्रह्मानंदजी पडळकर साहेब यांच्या विचाराने तिथं काम करणारे त्या गावचे कार्यकर्ते, सरपंच, त्यांची मिसेस तिथं आहे, त्यांचे राहुल मंडले यांनी गावाच्या एका व्हॉट्सअपवर ग्रुपवर एक मेसेज टाकला की बाबा शेतकऱ्यांना जागृत करण्याच्या हेतूनं की गावामध्ये आपल्या टेंभूचं पाणी येणार आहे याची नोंद घ्यावी. आणि हा मेसेज काही लोकांना तिथल्या लागला आणि त्यांनी असं समजतं की आता या ग्रामस्थांच्याकडून अशी चर्चा आली की त्यांनी या विभागाचे आमदार माननीय सुहास भैया बाबर यांना याबाबतची कल्पना दिली की राहुल मंडले हा गावामध्ये पाणी वगैरे सोडायला लागला असं काहीतरी त्यांनी सांगितलं असेल आणि त्याच्यामुळं चिडून जाऊन टेंभूच्या किंवा द्वेषापोटी किंवा राजकीय द्वेषापोटी असेल, त्यांनी काही अधिकाऱ्यांना सांगितलं की पाणी ते बंद करा. आणि मग अर्ध्या पाऊण तासामध्ये ढवळेश्वरमध्ये टेंभूचं सुटलेलं पाणी बंद झालं. आणि ही बंद झालेलं पाणी हे सगळे शेतकरी चालू केलेलं पाणी बंद का झालं ह्या उद्देशाने सगळे आमच्या पंकजभाई त्यांनी भेट घेतली. आम्ही ज्यावेळेला इथं आलो त्यावेळेला आम्हाला वेगळं कळलं की या ठिकाणी काम करणारे जे अधिकारी आहेत हे फक्त नावाला टेंभूच्या योजनेच्या याच्यामध्ये काम करतायत, ते पगार शासनाचा घेत आहेत आणि काम राजकीय नेत्यांच्या घरचं असल्यागत, त्यांच्या घरात चाकरीला असल्यागत काम करतायत. आता आम्ही 1.5 तास 2 तास झालं इथं या विभागाचे जे शाखा प्रमुख आहेत त्यांना आम्ही फोन करतोय. मी फोन केले, पंकजभाईंनी फोन केले, सरपंचांनी फोन केले, आमच्या भैयाने फोन केले, पण एकही फोन त्यांनी रिप्लाय केलेला नाही. आम्ही रेडिएटर साहेबांना फोन केला, त्यांनी रिप्लाय दिलेला नाही. त्यांना आम्ही मेसेज केले. आम्हाला इथल्या नलवडे मॅडम म्हणून आहेत जे कॅनलच्या सहाय्यक आहेत, त्यांना आम्ही सांगितलं, त्यांनी आम्हाला एकच सांगितलं की फक्त त्यांनी आम्हाला तोंडी जरी सांगितलं तर मी पाणी सोडायला तयार आहे. याचा अर्थ असा आहे की ज्यांनी त्याला बंद करायला सांगितलं पाणी, या विभागाच्या आमदारांनी पाणी बंद करायला सांगितलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आता मग परत त्याच आमदारांचाच फोन आला पाहिजे आणि मग पाणी आम्ही चालू करू. आणि आमदारांचा काय फोन लागना झालाय आणि ते सांगायचं कोणी, कारण त्यांचे जे चमचे आहेत त्यांनी असं सांगितलं की पाणी बंद करा. आणि म्हणून ह्या शेतकऱ्यांचा हा सगळा उद्रेक आज इथं झाला. आणि त्यांनी शेवटीला आता त्यांनी सांगितलं की बाबा म्हणजे आम्ही टाळं ठोकू, आम्ही टाळं ठोकू. आम्ही सांगतोय, प्रत्येक बाईंनी फोन केला सांगितलं तरी सुद्धा गेंड्याची कातडी पांघरलेल्या ह्या लोकांच्या अंगावर, तोंडावर, चेहऱ्यावर, मनावर कुठल्याही पद्धतीचा परिणाम झालेला नाही. मी या निमित्ताने विनंती करतोय की आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या बरोबर काम करणाऱ्या माणसांच्यामुळं या खानापूर तालुक्याला पाणी या लागलं किंवा या काही गावांना काही भागांना पाणी या लागलं, ह्याचा जर पोटशूळ जर कोणाला उठला असेल तर त्यांना पण आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मध्ये राजकारण करू नका. हे निसर्गाचं पाणी आहे, शेतकरी त्याच्यासाठी हाल हाल सोसतोय आणि ह्या पाण्यामध्ये राजकारण करू नका. पण जे अधिकारी अशा पद्धतीने वागतायत या अधिकाऱ्यांची चौकशी करावी, त्यांना निलंबित करावं. म्हणून आम्ही 1 ते 2 दिवसामध्ये एक प्रचंड अशा पद्धतीचा या तालुक्यामध्ये अशा पद्धतीनं अनेक शेतकऱ्यांच्यावर राजकीय द्वेषानं कारवाई झालेली आहे, त्यांना पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. यासाठी आमच्या तालुक्याचा, खानापूर तालुक्याच्या वतीनं या टेंभूच्या कार्यालयावर अतिशय मोठा प्रचंड असा विराट मोर्चाचं नियोजन, जन आक्रोश मोर्चाचं इथं नियोजन होणार आहे. मी या निमित्ताने एवढं सांगतो की टेंभूच्या नावावर ज्यांनी मतं दिली, ज्यांनी मतं मागितली, तेच टेंभूचं पाणी बंद करायला लागलेत. या तालुक्यामध्ये याच्यासारखं दुर्दैव कुठलंही नाही हे आता जनतेला कळायला लागले. मी सर्वांना या निमित्तानं विनंती करतो की येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आम्ही त्याची तारीख डिक्लेअर करू, त्यावेळेला आपण तालुक्यामध्ये मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आणि अधिकाऱ्यांना विनंती करतोय की तुम्ही कोणाच्या तरी घरात चाकरीला असल्यासारखं काम करू नका. तुम्ही शासनाचा अधिकारी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेऊन काम करावं, एवढी आज विनंती आहे. आज शेतकऱ्यांनी इथं टाळं ठोकलेलं आहे. आज आम्ही काळं सुद्धा फसायला तिथं आणलेलं आहे त्यांना, परंतु आज इथं अधिकारी नाहीत, इथं ज्यांच्याकडे अधिकार आहेत ते इथं नाहीत, तरी सुद्धा आज आम्ही त्यांची वाट बघतोय. त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांचं मूळ गाव असलेल्या ढवळेश्वर या ठिकाणी टेंभूच्या नावानं ज्यांनी गेली कित्येक वर्ष राजकारण केलं ते कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांचे चिरंजीव आता सध्या सुहास भैया बाबर या विभागाचे आमदार म्हणून काम करतायत. त्यांनी अनेक या निवडणुका या टेंभूवरती गाजवलेल्या आहेत, वाजवलेल्या आहेत. त्याच गावामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचे कार्यकर्ते म्हणून काम करणारे राहुल मंडले यांनी गावात एक मेसेज टाकला होता की टेंभूचं पाणी सुटणार आहे. फक्त राजकीय देशापोटी सोडलेलं पाणी बंद केलं आणि या टेंभूच्या योजनेमध्ये काम करणारे इथले अभियंता जे लोक आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, ते टेंभूमध्ये फक्त नावाला काम करतायत, ते आमदारांच्या घरी पाणी भरतायत असं आज दिसून आलं. शेकडो हजारो एकर जमीन ज्या टेंभूच्या ढवळेश्वर टप्प्याच्या खाली ओलिताखाली येते, ते शेतकऱ्यांची फार मोठी हळहळ आणि कळकळ या नेत्यांना लागणार आहे. आणि मला एक वाईट वाटलं की टेंभूंचे जनक म्हणून खरं तर अनिल भाऊंनी काम केलं, त्यांच्याच तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये त्यांचेच पुत्र टेंभूचं पाणी बंद करा असं सांगतायत. अशी जर चर्चा लोकांच्यामध्ये असेल तर हे वाईट आहे. आज आम्ही सगळे शेतकरी इथं आलो. शेतकऱ्यांनी आपण बघितलं असेल की या टेंभूच्या कार्यालयात टेंभूचे जनक असणाऱ्या मतदारसंघाचं नाव असणाऱ्या ठिकाणी टाळे ठोकले, ह्याच्यासारखी दुर्दैव कुठलं नाही. मी विनंती करतोय त्या अधिकाऱ्यांना पण आम्ही सांगितलं की तुम्ही तात्काळ पाणी सोडा, नाहीतर गाठ आमच्याशी आहे.
मी राहुल मंडले, ढवळेश्वर सरपंच प्रतिनिधी. तर आज टेंभूचं पाणी ढवळेश्वर तलावा इरिगेशन टँकमध्ये सोडलं होतं आणि त्या बंधाऱ्या तलावाच्या लगत जे 9 बंधारे आहेत त्यांना गेली 2 महिने झालं कसलं पाणी नाही. मग आज अधिकाऱ्यांनीचा मला फोन आला की मला 3 शेतकरी द्या चाक फिरवण्यासाठी. ते शेतकरी पाठवले आणि मी गावातल्या सोशल मीडियाच्या ग्रुपवरती शेतकऱ्यांना पाणी सुटणार आहे याची नम्र विनंती असा मेसेज टाकला. तो मेसेज राजकीय दोषापोटी त्या गावातील काही समाजकंटकाने तो मेसेज वरिष्ठांना त्यांच्या राजकीय त्याचं भांडवल करून ते पाणी सोडलेलं, एक तास पाणी सोडलेलं पूर्ण बंद केलं. आज शेतकऱ्यांच्या पूर्ण हळहळ आहे, कारण गेली 2 महिने पाणी नाही. शेतकऱ्यांचे ऊस बागायत आहे, त्या शेतकऱ्याचे 5 एकर रताळ आहेत, तर शेतकऱ्यांचे हालहाल झालेत. तरी पाणी सोडल्याशिवाय आम्ही या ऑफिसपासून उठणार नाही. आम्ही ऑफिसला टाळे ठोकलेले आहेत आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्याच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
4-5 एकर शेती आहे म्हणून 50 एकर, 5 एकर तुम्ही आले राहू द्या.
नाव सांगा.
दोन आवर्तनं सुटली. माझं नाव बाळासू पवार.
नाव सांगा.
दोन आवर्तनाचं पाणी सुटलं, परंतु आमच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी पोचलं नाही. त्याचं दुःखद आम्हाला वाईट वाटतंय. आम्हाला टेंभू आवर्तनाचं पाणी सुटावं हीच आमची अपेक्षा आहे.
5 एकर
आमचे बागायत 5 एकर आहे. 5 एकर अशी बागायत सुकून सुकून चाललेली आहे पूर्ण. अत्यंत गरज आहे पाण्याची. राजकारणाअभावी पाणी सुटत नाही आम्हाला.
आज.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.